हे परीक्षिती, तुला आता कुरुवंशाचा इतिहास मी सांगितला आणि माझा नवरा आंधळा आहे म्हणून मीही डोळे बांधते. त्या गांधारीने डोळे बांधून घेतले आणि तिच्या उदरी शंभर मुलं जन्माला आले आणि एक मुलगी दुश्शला नावाची आली. शंभर मुलांमध्ये सर्वात मोठा होता त्याचं नाव आहे दुर्योधन, त्याच्यानंतर दुःशासन. हे शंभर कौरव जन्माला आले. लहानपणापासून कौरव काही वाईट नाहीये. एकाच घरामध्ये पांडव आहे, एकाच घरामध्ये कौरव आहे आणि कौरव पांडव जर एकत्रित लढले तर ते जगावरती राज्य करतील असं शकुनीला मात्र माहिती आहे. म्हणून सर्वात मोठा असणारा दुर्योधन, दुर्योधनाच्या मनामध्ये विष पेरलं शकुनी मामाने, हे तुझ्या काकाचे पोरं नाही, असं नाही तसं नाही. आणि दुर्योधनाच्या बालमनावरती फार मोठा परिणाम झाला. एक दिवस दुर्योधनाने जो भीम होता, भीम, त्या भीमाला जंगलामध्ये घेऊन गेला दुर्योधन. आणि दुर्योधनाने त्या भीमाला सांगितलं, तुला जेवायला खूप आवडतं म्हणे. म्हणे हो. आणि दुर्योधनाने भीमाला खीर खायला दिली आणि त्या खिरीमध्ये अस्सल नागाचं विष टाकलं आणि भीमाला सांगितलं खा. भीष्म लहान होता, तो भीम लहान होता, खायला दिलं म्हणजे काही खायचं. आणि त्या भीमाने ते पूर्णची पूर्ण खीर पिऊन टाकली. आणि खीर पिल्याच्या नंतर दुर्योधनाने सांगितलं, हे भीमा, जेवण केलंय ना, थोडा आराम कर. भीमाला वाटलं माझी किती काळजी करतोय. इथं बसलेल्या प्रत्येक माणसाने हा बोध घ्या, तुमच्याशी वाईट वागणारी व्यक्ती अचानक जर तुमच्याशी गोड बोलायला लागली तर समजून घ्यावं ती तुमचा घात करणारे. जेव्हा भुंकणारे कुत्रे तुमच्या जवळ फिरायला लागले, समजून घ्यायचं हे तुम्हाला आता चावणारे. भीमाच्या मनात तसला विचार आला नाही. भीमाच्या अंतकरणात आनंद निर्माण झाला. किती चांगला आहे दुर्योधना तू, मी तुला उगीच वाईट समजत होतो, मला माफ कर बर का. याला म्हणता हृदयातली आत्मनिर्भरता, याला म्हणता हृदयातली प्रसन्नता. विषाची खीर पिली आणि भीम झोपी गेला. दुर्योधनाने बघितलं की आता हा पूर्णपणे गाढ झोपेमध्ये गेलाय. भीमाला गोधडीमध्ये बांधलं आणि एका नदीमध्ये फेकून दिलं. नदीमध्ये भीम पडला, पूर्ण खोलामध्ये गेला.
पण खोलामध्ये एक नागदेवता राहत होती. त्या नागदेवतेने बघितलं, हा तर पवनपुत्र भीम आहे. आणि त्या नागाने त्या भीमाची त्या याच्यातून मुक्तता केली, त्याचं विष काढून घेतलं आणि त्या भीमाला वरदान दिलं. हे भीमा, आम्ही तुला वरदान देतो, याच्या पुढे तुला कधीही विष बाधा होणार नाही. तुम्ही चांगल्या माणसाला संपवण्याचा प्रयत्न करा, पण एक गोष्ट लक्षात ठेवजा, तुम्ही जितकं चांगलं संपवण्याचा प्रयत्न कराल तितकाच परमात्मा तुमचं वाटोळं केल्याशिवाय राहणार नाही. हे साधूचे शब्द लक्षात ठेवजा. चांगलं कर्म करणाऱ्याचा आत्मा चांगला असतो आणि जेव्हा एखादी व्यक्ती चांगलं कर्म करते तर तुका म्हणे सत्य कर्मा व्हावे साह्य, घातलिया भय नरका जाणे. तुम्हाला चांगल्या कामाला सहकार्य करता आलं तर करा, नाही करता आलं गरज नाही तुमची, मात्र भय घालू नका, चुकीचं वागू नका. कारण एक गोष्ट लक्षात ठेवजा, आपलं चुकीचं वागलेलं आपल्याला भोगल्याशिवाय सुट्टी भेटेल हे डोक्यातही आणजा नका. चांगले चांगले तिष्मार खान परमात्म्याने मातीमध्ये गाळून टाकले, जे कधी कोणाचं ऐकत नाही, सतत छाती ठोकतात काही लोक, काही मनगटातला जोर दाखवतात, काही ओळखीचा जोर दाखवतात. पण एक गोष्ट लक्षात ठेवजा, ज्या दिवशी माझ्या परमात्म्याचं डोकं तुमच्यावर फिरलं ना, तो तुमचं डोकं फोडल्याशिवाय शांत बसणार नाही. सदाचाराचं जीवन जगा, शांततेचं जीवन जगा. आपल्या बोलल्यामुळे कोणाच्या अंतकरणातल्या वेदना होणार नाही, कोणाच्या भावना दुखणार नाही. इतकं सुंदर आपलं शब्द असले पाहिजे. आणि मी सांगत नाही, हे तर कबीर महाराज सांगतात. अरे ऐसी वाणी बोलिये मन का आपा को, आ ऐसी वाणी बोलिए मन का आपा को, आ और न को शीतल करे राम, आप हो शीतल होए कबीरा, आप हो शीतल हो. बड़ा हुआ तो क्या हुआ, जैसे पेड़ खजूर, आ बंसी को छाया नहीं, फल लागे अति दूर कबीरा, पल लागे अति दूर. गोपाल कृष्ण भगवान की जय. श्रीमद् भागवत महापुराण
की जय.
हे परीक्षिती, माणसाने बोलताना असं बोललं पाहिजे की आपल्यालाही आनंद झाला पाहिजे आणि आपण ज्यांच्याशी बोलतो आहे त्यांनाही आनंद झाला पाहिजे. काही लोकांना बुद्धी नसते, काही लोकांना बुद्धी असून बुद्धी नसते. असं कसं महाराज? ऐका ना, बोलत असताना जे लोक शब्दांचे तोल घेता, बोलो तो पहले तुम तोलो फिर मुंह खोला करना, पुष्प नहीं बन सकते तो तुम काटे बनकर जर नाही चांगलं करता आलं अजिबात करू नका, पण जे चांगलं काम करत आहे त्यांना सहकार्य करा.
बस रहना.
आणि या ठिकाणी आता भीमाला एक वरदान प्राप्त झालं, तुला आता याच्या पुढे कधीच विषबाधा होणार नाही. आता भीमाचं डोकं फिरलं, ज्याला मी चांगलं म्हटलं त्याने मला विषाची खीर घातली. आणि भीम घरी आला, दुर्योधनाच्या कंबरड्यात लात घातली आणि दुर्योधन पडला. मग त्यांची ती झमकाझमकी चालू झाली आणि तेव्हाची दुश्मनी मरेपर्यंत मिटवता आली नाही. म्हणून माझी विनंती असेल इथं बसलेल्या प्रत्येकाला, जीवनामध्ये तीन गोष्टी कधीच करू नका, कधीच नका. कोणकोणत्या तीन गोष्टी माणसाच्या जीवनात नसाव्या? कोणत्या? एक, तुमच्या राशीमध्ये शनी नसावा, तुमच्या डोक्यामध्ये मनी नसावा, मनी म्हणजे चिंता, आणि तुमच्या मणी शनी या गोष्टी तुमच्या जीवनामध्ये नसाव्या. आणि जर असल्या तर तुमच्या जीवनाचं कधीही कल्याण होऊ शकत नाही. आणि वाणी जर चांगली असेल ना तर रानातलं पाखरू सुद्धा आपलं होतं. आणि जर तुमचं बोलणं चांगलं नसेल ना तर ज्या घरामध्ये तुम्ही राहता त्या घरातील लोक सुद्धा तुमच्यावरती प्रेम करणार नाही. हाच सिद्धांत आहे महाभारताचा.
राशीमध्ये शनी नको, डोक्यामध्ये मणी नको आणि जिवंतपणी मरेपर्यंत आपली कोणासोबत दुश्मनी नको. या तीन गोष्टी ज्याच्या जीवनात नाही तो फार सुखी आहे. ज्याला काहीही खाता येतं, काहीही पचवता येतं आणि पडल्याबरोबर ज्याला झोप येते तो कलियुगातील सर्वात मोठा श्रीमंत आहे. ज्याची बायको इमानदार आहे तो या कलियुगातील अजून सर्वात सुखी समाधानी व्यक्ती समजावा. कारण येत्या कलियुगामध्ये फार वातावरण बिघडणार आहे राजा परीक्षिती, आणि त्याच कलीमुळे आज तुझ्या जीवनामध्ये अघटित घटना घडलेली आहे.